सर, एकंदरीत पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी असं म्हटलेलं आहे की मिशन सिंदूर याला घेऊन कुठेतरी भावनिक सरकार जे आहे भावनिक लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहे.
एक लक्षात घ्या की हे युद्ध हे देशाचं युद्ध आहे आणि या युद्धाला काँग्रेस पक्षाने समर्थन दिलेलं आहे. भावनिक वातावरण तयार करणं आणि आपण देशासाठी लढणं हा वस्तुस्थिती निहाय वेगळा प्रकार असतो. मला तरी वाटतं की या दोन्ही बाबीचा त्या ठिकाणी एक संबंध आहे. काँग्रेस पक्षानं कालच आपली CWCची बैठक घेतली, त्यामध्ये जो निर्णय घेतला, त्यांनी जे समर्थन केलं देशासाठी, देशाच्या सैनिकांना, थोर सैनिकांना ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं, जे लढतायत त्यांच्यासाठी शुभेच्छा दिल्या, त्यांचं अभिनंदन केलं, तेच भरपूर आहे असं मला या ठिकाणी सांगायचं.
सर, हिंदी में बताइए.